नमस्कार मंडळी. ए, हो का, इकडे काय करते त्यांनी? पिनाने टोच मारत आहेत बघा बुकला. ए, काय तुमच्या हातामध्ये बघू काय आहे? पिनाने ना पुस्तक वरती टोच मारत आहे असं. हो का, कसं टोच मारत आहे तर पोरं ना. हो का, पोरं काय काम करते ते पोरं? ते टोच मारल्यावर पुस्तक सगळं हे होत नाही का ग?
एबीस करतो.
आ? ABCD पिनाने टोचा मारून ABCD करतात होय?
असं कर.
हा? काय कळतंय का तुम्हाला? श्रीषा, तू काय करती? ABC. जन, तू काय करते ग? हा, ह्याला तर, श्रीला तर अकल नाहीच नाही. जाऊ दे, ह्यातलं ना ते काढून ठेवते आता पिना वगैरे. पैसे देते, दुकानला जाते आता, नाहीतर काढल्यावर रडतात परत. बघू. जिंदगी. हे काय आहे ह्याच्यामध्ये? हे काय सापडलं मला? हा का? गळ्यातलं बघ. मला माहीत पण नाही बरं का, हे गळ्यातलं कोणी आणून ठेवलं. हो का? गळ्यातलं कसा आणून ठेवलाय नवरा, माहीत पण नाही मला. कोणासाठी आणून ठेवला काय माहिती. माझ्यासाठी ते तर नाही आणणार, त्या भवानीसाठी तरी आणणार, तिलाच आणणार. मला माहिती आहे. मला आणला असेल तर मला दिलं असतं, सांगितलं असतं. हो का, गळ्यातलं कसं करायचं सांगा, असं आणून ठेवल्यावर. हं? ठेव. मला माहीत पण नव्हतं बरं का. मी पैसे काढावं म्हटलं होतं पर्समधलं, पोरांना दुकानला पाठवावं म्हणून, तर ते घावलं मला गळ्यातलं. मला सांगितलं पण नाही. माझ्यासाठी असलं असतं तर मला सांगितलं असतं, त्या भवानीसाठी आणलं असेल. मला काहीच समजा नाही ह्या माणसाचं ना काय चाललंय तेच समजेना. कसं करायचं ह्या माणसाचं? मला तर असं वाटतंय की जगू का मरू. अका लाईफ गेलाय, बरबाद होऊन बसलाय. डोका येडं होत आहे माझं. मला सांगितलं नाही, मला झटकाच बसलं बघितल्यावर. हा, घालते पिन.
बघा नवऱ्याचं कांड. तुम्ही म्हणताय दाजी लय भोळा आहे, त्यांच्यावर डाऊट घेऊ नका. मग ते गळ्यातलं आणलेलं मला सांगाव की नाही, तुझ्यासाठी आणले हे घे घाल म्हणून. मग असं आणून लपून का ठेवायचं? ते मला असलं तर मला दिलं असतं त्यानं. त्या भवानी कुत्रीसाठी किती पण प्रयत्न करत, तू दोघ जण प्रयत्न करू दे, पण माझा काहीच फरक पडत नाही. किती प्रयत्न करतात करू दे. हे तर 100% आहे, जमिनीमध्ये वगैरे हिस्सा नाही भेटणार. किती पोरं असू दे पोरी असू दे, मला काही फरक पडत नाही. दुसरा म्हटलं तर दुसराच ते. पहिला मी आहे, माझा अधिकार असतं सर्व गोष्टीवरती, हिचा नाही. बघा की किती छान आणून ठेवलंय गळ्यातलं. मला काय समजलं काय माहिती. तुम्ही म्हणत असाल तुम्हीच आणून ठेवलं असेल, तुम्ही असं दाखवता, तसं नाही. मला माहीत असेल तर मी असं काढलं नसतं, मी घातलं असतं गळ्यामध्ये घालून रील बनवलं असतं. ह्यानं चोरून आणून ठेवायचं काय गरज आहे घरात? तुला सर्व काही द्यायचं असेल ना तिला, मग डायरेक्ट तिकडंच देऊन यायचं. मला इकडं दाखवून तिला द्यायचं, मला दाखवायचं तिला द्यायचं, असं नाही करायचं. येऊ दे ह्याला, दाखवते आता, येऊ दे की आता ह्याला बघतेच आता. नाटकं लावले तर जमिनी झालं का ते ते हे झालं का ही गळ्यातलं वगैरे किती सरप्राईज असतात बघा ह्या नवऱ्याकडं तिला द्यायला. चोरून आणून ठेवलंय, मला दाखवलं पण नाही बरं का, मला सांगितलं पण नाही. किती मनात खोट असेल ह्याचा. आता माणसानं काय करावं, जगावं की मरावं असं झालंय माझं जीवन. जगावं की मरावं, काय करायचं आता. ह्याला येऊ दे की ह्याला माझा हिसका दाखवावं लागतं. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आज सुधरल उद्या सुधरल, आज सुधरल उद्या सुधरल म्हणून गप्प बसत आहे मी, तरी पण तसंच करताय. एवढं हे आहे का, मी वाईट आहे का मला सोडून तिला धरायला, तिच्यासाठी गळ्यातलं आणायला? हिच्यासाठी ना नवऱ्यासाठी खूप काही केलं मी, खूप काही सहन घेतलं, तरी पण असंच करताय. तिचं काय आज मज्जा घेते उद्या सोडतीये तिनं. ह्याला तर दोन लेकरं आहे, तिला पण एक लेकरं आहे म्हणून सांगताय, पोरगा आहे म्हणून सांगताय. खरं आहे का खोटं आहे मला पण नाही माहिती, मी पण बघितलं नाही. हे मात्र कन्फर्म आहे, ह्याचं काय तर बाहेर असतंच असतं ह्याचं. मी बघितलं तर तुम्हाला पण दाखवणार, तिचं तिला दाखवणार तुम्हाला. पण गळ्यातलं चोरून आणून कशाला ठेवायचं ह्या माणसानं? कारण ना हे ह्याच्यासाठी ना सर्वांना गमवून बसले मी, तर मी कोणाकडे जाऊ पण शकत नाही.
येऊ द्यायला बघतो आज. बास झाला मला जीवनाच, बास झालाय, बास बास झालाय. एवढं नाटकं करताय ना नवरा हा, मला पण कळू देत नाही काय काय आणून ठेवतंय तिच्यासाठी काय माहिती घरामध्ये. पण घरामध्ये कशाला आणून ठेवायचं? तिला द्यायचं ना डायरेक्ट, मला कशाला द्यायचं? ए चिरकू नका. तिला तिकडंच देऊन यायचं घरी, इकडे यायचं असेल तर. पण इथं माझ्या घरात आणून ठेवून मला दाखवून तिला द्यायचं कशाला? मला काय फालतू समजलाय का? स्वतः झालाय तिच्या फालतू कुत्रा, मला म्हणताय, मला असं करताय. एकदा कळतंय ह्याला, एकदा पछतावा होता 100%. आता ते गळ्यातलं मीच घालणार, आता ते गळ्यातलं त्याला देणारच नाही मी. आता ह्यांना काय करताय बघू, भांडण का होईना त्या गळ्यातल्यासाठी, पण मीच घालणार ते गळ्यात मंगळसूत्र आहे का काय पण असू ते, पण मीच घालणार आता. ह्यांना नाही देणार ते गळ्यातलं. बघा की तुम्ही, आता तेच गळ्यातलं घालून मी रील बनवणार. मरू दे आता, ह्याने माझा विचार करत नाही तर मी तर कशाला विचार करू. तेच गळ्यातलं घालून रील बनवणार, व्हिडिओ बनवणार मी आता. ह्याच्या पुढं देणारच नाही त्यांना, मरू दे.